जे लोक पोटाची चरबी वाढल्या म्हणून जाम टेन्शनमध्ये आहेत, अक्षरशः टी शर्ट घाला, शर्ट घाला, काही जरी घातलं तरी पोटाभोवती एखादं टायर ठेवल्यासारखं दिसतंय. अक्षरशः पोटाची चरबी वाढल्या म्हणून लग्न होईना झालेत. अशा सगळ्या लोकांसाठी एक जबरदस्त होममेड उपाय सांगणार आहे. हा उपाय एक महिना करून बघा, तुमचं पण लग्न नक्की होईल. करायचं काय, तर सकाळी उठल्यानंतर आमुषापोटी म्हणजे न काय खाता एक लिंबू घ्यायचा, तो कट करून घ्यायचा, एक अद्रकचा तुकडा घ्यायचा, तो खिसून घ्यायचा. त्याचबरोबर घरात काळे मिरे असतात ते घ्यायचं थोडं आणि दालचिनीचा एक तुकडा घ्यायचा. हे सगळं मिक्स करायचं आणि अर्धा लिटर पाण्यामध्ये उकळायला ठेवायचं. पाणी चांगलं उकळून झाल्यानंतर ते गाळून घ्यायचं आणि तो जो ज्यूस आहे किंवा तो जो ड्रिंक आहे ते आपल्याला आमुषापोटी प्यायचं आहे. त्याच्यानंतर एक तास काही खायचं नाही, वर्कआउट केला तर बेस्ट आहे. एक महिना हे ड्रिंक पिऊन बघा, जबरदस्त फरक पडेल. पोटाची चरबी बघता बघता.